आज आपण आठवतोय त्या संताला, ज्यांनी फक्त उपदेश नाही केला तर भविष्य सांगितलं, ते म्हणजे संत सेवालाल महाराज. महाराज म्हणाले, "बना बळदेर गाडी धासिये", एक दिवस बैलाशिवाय गाडी धावेल. आणि त्या काळी हे अशक्य वाटत होतं, पण आज विमान धावते, रेल्वे धावते, मोटारी धावतेत. ही होती संताची दूरदृष्टी. मलकेर खबर पलकेमे कळिये, जग एवढं जवळ येईल की एका राज्यातील बातमी दुसऱ्या राज्यात क्षणात पोहोचेल. आज मोबाईल आहे, इंटरनेट आहे, हे तर त्यांनी आधीच सांगितलं होतं. कोई केनी भजो पूजो मत, देव फक्त मंदिरात नाही, देव माणसात आहे. मानवसेवा हीच खरी पूजा आहे. रपिया कटोरो पाणी वग जाय, एक दिवस पाणीही पैशाने विकलं जाईल. आज आपण बाटलीचं पाणी विकत घेतो. महाराजांचे त्या काळचे शब्द आज खरे ठरले. कसाईन गावडी मत वेचो, खाटकाला गाय विकू नका. पशुवर दया ठेवा, हीच खरी संस्कृती आहे. गोर गरिबेन जो दांडन खाये, ओरी सात पिढी नरकेम जाये. जो गरिबांना लुटेल, अन्याय करेल, त्याला कधीच शांती मिळणार नाही. चोरी लबाडीर धन घरेम मत लावजो. चोरी करून, खोटं बोलून घरात पैसा आणू नका. वाईट मार्गाने आलेलं धन अजिबात सुख देत नाही. आज आपण स्मरण करतो त्या महान संताचे, ज्यांनी केवळ एका समाजाचे नाही तर संपूर्ण मानवजातीचे मार्गदर्शन केले, ते म्हणजे संत सेवालाल महाराज. 15 फेब्रुवारी 1739 रोजी जन्मलेले संत सेवालाल महाराज हे बंजारा समाजाचे आराध्य दैवत मानले जातात. पण त्यांचे विचार केवळ एका समाजापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी दिला तो संदेश होता सत्य, सेवा आणि समतेचा. त्या काळात समाजात अज्ञान, अंधश्रद्धा आणि अन्याय याचे साम्राज्य होते. लोक भटक्या जीवनात होते, शिक्षणापासून दूर होते. अशा वेळी संत सेवालाल महाराजांनी समाजाला दिशा दिली. त्यांनी सांगितले, माणूस मोठा त्याच्या कर्माने होतो, जन्माने नाही. त्यांनी लोकांना व्यसनमुक्तीचा संदेश दिला. सत्य बोलणे, परिश्रम करणे आणि सर्वांशी समान वागणे हे त्यांच्या शिकवणीचे मुख्य तत्व होते. त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा विचार मांडला. त्यांनी निसर्गपूजेला महत्त्व दिले आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. संत सेवालाल महाराजांनी आयुष्यभर जनसेवा केली. त्यांनी स्वतःसाठी काहीच मागितले नाही, पण समाजाला खूप काही दिले. त्यांचा साधा पोशाख, शांत चेहरा आणि तेजस्वी विचार आजही लोकांना प्रेरणा देतात. त्यांनी शिकवले की एकता हीच शक्ती आहे. जर समाज एकत्र राहिला तर कोणतीही अडचण मोठी नाही.
आनंद वेगो नगरीना, चारी वारी गोर समाजना, देवी बोली तेरे हालवा नगारा वाजो बोलो।
समाजेमा आनंदेरो दन। गोरमाटी वेते वनवना। जागे पर लायो रे बाबा लंगारा वाजो बालो। जला मेरा हीरा लंगारा। शंकर शाबाश महाराज की।